जो शब्द तुम्ही एक दोन वेळा प्रश्नपत्रिका पाहिली, दिसतोय तुम्हाला आलेला, तुमच्याकडून चुकला, तर ते शब्दांचे जे संग्रह आहेत ते तुमच्याकडे वेगळ्या वहीमध्ये वेगळ्या ठिकाणी करून ठेवायचे आणि जे चुकतंय त्याला रिव्हिजन द्यायची. जे बरोबर येतंय ते पाहायची काही गरज आहे का सारखं सारखं? नाही. जे बरोबर येतंय त्याचा अर्थ काय होतो, तुमचं ते लक्षात आहे, बरोबर व्यवस्थित आहे. जे आपल्याला येत नाही, ज्याचे मार्क जातात, जे चुकतंय त्याचा संग्रह वेगळा झाला पाहिजे. मग संधीचा असू द्या, व्याकरणाचा दुसरा कोणताही प्रश्न असू द्या किंवा जी केचा असू द्या, जे तुमच्या वाचनात आलं नाही, जी गोष्ट तुम्हाला नवीन समजली, जो प्रश्न नवीन दिसला, ते तुमचं पाठ नाही आहे, तुमच्या लक्षात नाही आहे, तो मॅटर तुम्ही बाजूला लिहून ठेवला पाहिजे आणि त्याला रिवाईज केलं पाहिजे. याचा अर्थ असाही नाही की जे पाठ आहे त्याला परत पाहायचंच नाही किंवा जे लक्षात आहे त्याला पाहायचंच नाही. त्याच्याकडे जर तुम्ही पाहिलं नाही तर ते पण कालांतराने तुम्ही विसरून जाल. त्याला पण थोडंसं वेळोवेळी रिवाईज करायचं. पण ज्या गोष्टी तुम्हाला माहीतच नाही त्याला थोडंसं जास्त रिपिटेशन द्यायचे, म्हणजे आपोआप त्या गोष्टीसुद्धा तुमच्या लक्षात राहतील.